काही दिवसावरच श्री गणेश चतुर्थी आलेली आहे, म्हणजे बाप्पांचं आगमन होणार आहे. तर बाप्पांच्या स्वागतासाठी किंवा नैवेद्यासाठी आज आपण त्यांच्या आवडीचा एक मस्त पदार्थ बनवत आहोत, तर तो म्हणजे गव्हाच्या पिठाचे मोदक. चला तर मग सुरू करू.
पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि सर्वात प्रथम आपण मोदकाचं सारण बनवून घेणार आहोत. तर इथे एक कढई ठेवलेली आहे, या कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे
आणि या तुपामध्ये ही एक चमचा खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस हलकशी परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये हा एक मोठी वाटी गच्च भरून ओल्या नारळाचा किस आहे, हे टाकून घेऊ. थोडंसं परतून घेऊ.
इथे एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, तर त्याच्या अर्धी वाटी आपण हा चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे.
गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्याला चांगलं मिक्स करू. आपल्याला गूळ ह्याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेऊ. हा गूळ चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. आता व्यवस्थित मिक्स करू. आता गूळ विरघळला, थोडंसं हे सारण घट्ट करून घ्यायचं. तर आता इथे गूळ विरघळला आहे, हे सारण एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्याला एका ताटामध्ये काढून आता थंड करून घ्यायचं आहे. आपलं मोदकाचं सारण बनवून तयार आहे. आता आपण पीठ मळायला घेऊ. एका ताटामध्ये हे एक मोठी वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घेऊ. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता ह्याला मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आता इथे पीठ घट्ट मळून झालेलं आहे, याला 5 मिनिटे झाकून ठेवू. आता इथे आपले पीठ मळून 5 मिनिट झालेले आहेत आणि सारण हे थंड झालेलं आहे. आता पिठाचा छोटासा गोळा घेऊ. याला थोडंसं तुपाचा हात लावून आता गोल करून याची आता पारी करून घ्यायची आहे. तर इथे आपली पारी बनवून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये एक गूळ आणि खोबऱ्याचं सारण भरून घेऊ. त्याला थोडंसं मध्ये दाबून घेऊ. आता ह्याला अशा बोटाने कळ्या पाडून घेऊ. जवळजवळच कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
तर इथे कळ्या पडून झालेल्या आहेत. आता आपण याचं असं तोंड मिळवून घेऊ. मध्ये ह्याला दाबत दाबतच तोंड मिळवून घ्यायचं आहे. त्याच्यामधलं सारण बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथे बघा आपला मोदक तयार आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरेही मोदक बनवून घेऊ. इथे आपण दुसऱ्या पद्धतीने पण मोदक बनवणार आहोत. तर ते एक छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जे नवे शिक्के असतील त्यांनी अशा प्रकारे, ज्यांना पारी बनवून कळ्या पाडणं जमत नसेल तर अशा प्रकारे पण मोदक बनवू शकता. तर हे बघा एवढं लाटून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. आता चांगलं दाबून घ्यायचं आणि आता कळ्या पाडून घ्यायच्या. आता ह्याचं तोंड मिळवून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे दुसरा हे मोदक तयार आहे. आपण इथे चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेतले आणि आता आपले मोदक तयार आहेत. हे मोदक याच्यामध्ये ठेवलेले आहेत आता आपण. आणि ते पातेलं ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं गरम होऊ देऊ. आता इथे पाणी गरम झालेलं आहे. आता ह्या पातेल्यावर ही चाळणी ठेवायची आणि आता ताट झाकून घेऊ
आणि 15 मिनिटे मोदक वाफवून घेऊ.
तर इथे 15 मिनिट झालेले आहेत. गॅस बंद करू आणि आता ताट काढून घेऊ. तर हे बघा मस्त दिसत आहेत. आता याला काढून घेऊ. आता आपले हे मोदक एका ताटामध्ये काढून घेऊ. तर हे बघा पटकन निघत आहेत. तर इथे आपले साधे सोपे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि कसे वाटते ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.